नियोजनाअभावी पाण्यासाठी महिलांची पहाटे तीनपासूनच पासूनच वनवन नव्याने पाणीपुरवठा योजना मंजूर तरीही पाणी नाही साखळी तालुक्यातील धंगाई येथे उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाण्याचे योग्य नियोजन अभावी तीव्र पाणीटंचाई भासत आहे येथे महिलांना पाण्यासाठी पहाटेच्या तीन वाजेपासून गावाबाहेरील असलेल्या विहिरीवर पायपीट करावी लागत आहे त्यामुळे शासनाच्या जलजीवन मिशनचे हर घर नल हर घर जल या योजनेचा बोजवारा झाल्याचे चित्र स्पष्ट होत आहे ग्रामसेवक धंगाई गावापर्यंत येत नसल्याची गावकऱ्यांची तक्रार असून गावकऱ्यांना डबक्यात साचलेले दूषित पाणी प्यावे लागत आहे मार्च महिना सुरू झाला असून दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत आहे दापूर ग्रामपंचायती अंतर्गत असलेल्या धंगाई गावाबाहेरील विहिरीत दोर बादलीने पाणी काढून पायपीट करत गावात आणावे लागत आहे गावात पाण्याच्या नियोजनाचा अभाव दिसून येत आहे ग्रामसेवकांचे गावाकडे लक्षच नाही ते केवळ दापूर ग्रामपंचायत येथेच कामासाठी हजेरी देऊन निघून जातात अशी माहिती मिळाली आहे धंगाई हे साक्री तालुक्यातील दापूर या ग्रामपंचायतीत असणारे गाव आहे येथे कोकणी भिल्ल समाज वस्ती असून सर्व हातमजुरीवर अवलंबून आहेत मजुरीसाठी त्यांना पहाटेच घराबाहेर पडावे लागते त्यामुळे पाण्यासाठी पहाटे अंधारातही पहाटे तीन चार वाजता घराबाहेर पडून पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे येथे नव्याने पाणीपुरवठा योजना मंजूर असून पाण्याची टाकीही सक्रिय आहे परंतु पाणी टाकीत अद्याप पाणी पोच देत नाही पाणी टाकीचे स्टेटस घेण्यात आले नाही जुनी टाकी आहे परंतु पाण्याच्या नियोजन अभावी एकाच गलीत ठराविक ठिकाणीच पाणी प्रवाह होतो त्यामुळे निम्म्या गावकऱ्यांना पाणी पोहोचत नसल्याने त्यांना पाण्यासाठी वंचित राहावे लागत आहे पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरींना पाणी आहे परंतु नियोजन अभावी गावकऱ्यांना पाणी मिळत नाही तर गावाबाहेरील विहिरीतील पाण्याने तळ गाठला असल्याने महिलांची पाण्यासाठी झुंबड उडत असते पाण्यासाठी भांडणंही होत असल्याच्या घटना सकाळ संध्याकाळ पाहायला मिळत आहेत आता मार्च महिना सुरू होऊन पंधरा दिवस झाले असून एप्रिल मे व जूनपर्यंत पाणी कसे मिळेल यासाठी येथील नागरिकांनी साखरी पंचायत समितीवर हंडा मोर्चा नेण्याचा इशारा देखील येथील ग्रामस्थांनी दिला आहे